हाय, हॅलो, कसे आहात सर्व? मस्त ना आणि मजेत असायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो सकाळ सकाळ 5 वाजता मी उठली आहे. आता डबा वगैरे करण्याची तयारी सुरू झाली आहे. आणि नाश्त्याला मी ना काल मूग ते सालीसकट जे मूग असतात ना ते ना भिजत घालून ठेवले होते, म्हणजे 5 ते 7 तास भिजत घालून ठेवले होते. आणि ते आता मी मिक्सरला लावणार आहे. त्याच्यासोबतच त्याच्यामध्ये ना थोडीशी मिरची, जेवढी तुम्हाला तिखट पाहिजे असेल ना त्याच्याप्रमाणे त्याच्यामध्ये मिरची टाका, लसूण टाका, अद्रक टाका आणि मिक्सरला ग्राइंड करून घ्या. आणि अजिबात पाणी टाकू नका, एकदम थिक असं ग्राइंड करून घ्या. ते झाल्यावरती ना इथे मी आज कारल्याची भाजी बनवणार आहे. एकदम क्रिस्पी होते. अगोदर मी नेहमी कारल्याची भाजी खायची नाही, पण आता अशी बनवायला सुरुवात केल्यापासून ना अशी मी कारल्याची भाजी खाते. सो तुम्हाला कोणाला रेसिपी पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. नंतर मी आज स्टफ मूग डाळीचा ना डोसा बनवणार आहे. त्यासाठी ना कांदा, टोमॅटो, ज्या तुमच्याकडे भाज्या असतील त्या तुम्ही त्याच्यामध्ये टाका, वरून पनीर टाका आणि मस्त असा स्टफ मूग डाळीचा डोसा बनवा. सो अशा प्रकारे आज मी नाश्ता आणि डबाची तयारी सुरू केली आहे. सो प्रॉपर 7, 6:45पर्यंत माझा डबा होतो, कारण की 7पर्यंत प्रशांत कामाला जातात. त्याच्यामुळे ना 5 वाजता प्रॉपर उठली ना की 6:45पर्यंत माझा डबा होऊन जातो. सो कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आमचं मोडता मोडता लग्न कसं झालं. सो आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की 2020, 28 डिसेंबर 2020पासून ते टिल डेट म्हणजे 5 वर्ष, हा व्हिडिओ ज्या दिवशी मी टाकणार आहे त्याच दिवशी आमची ॲनिव्हर्सरी असणार आहे, 5th anniversary. So नक्की या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि प्लीज शेवटपर्यंत ही व्हिडिओ बघा की आमचं लग्न कुठे झालं, कसं झालं, नंतर आम्ही कुठे राहिलो, गावी राहिलो का मुंबईला राहिलो, ते सर्व या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे तुम्हाला. सो तुम्हाला कळायचं असेल की आमचं मोडता मोडता लग्न कसं झालं, की गावी लग्न मुंबईला लग्न हे चालू होतं डिस्कशन. त्याच्यामुळे फायनली आम्हीच सांगितलं की ठीक आहे, आम्हाला चालेल लग्न गावी चाललेलं, कारण की आम्हाला ना इथून सर्व गावी न्यावं लागत होतं. सर्व म्हणजे एकूण एक गोष्ट लागू, मिठापासून ते झाडूपासून सर्व गावी न्यायला लागणार होतं. म्हणजे ठीक आहे चालेल, आता एवढा चांगला मुलगा आहे, सो त्याला नाही बोलू शकत नाही. आणि तो आवडला होता आम्हाला, आम्ही पण एकमेकांना आवडलो होतो आणि आमच्या घरातले फॅमिलींना पण मी आवडली होती आणि त्याच्या फॅमिलीला पण मी आवडली होती आणि माझ्या फॅमिलीला पण तो आवडला होता. त्याच्यामुळे ठीक आहे बोलले. सो एकूण एक नंतर मग एंगेजमेंट झाली. फेब्रुवारीमध्ये एंगेजमेंट झाली आमची. त्या टायमाला पण एक मस्त अशी बॉटल ग्रीन कलरची साडी घेतली होती आणि ती खूप छान साडी मला मिळाली. आणि त्याचा जो मेकअप होता ना तोही खूप छान झाला होता मेकअप. त्याच्यानंतर एंगेजमेंट वगैरे सर्व झाली. नंतर मग एंगेजमेंटच्या 15 दिवसानंतर ना लॉकडाऊन लागला.
ते असं लॉकडाऊन लागलं की सर्वच बंद झालं. तुम्हालाही नक्की माहिती असेल की लॉकडाऊनमध्ये लग्न कसं करायला सांगितलं होतं, त्यांचे नियम वगैरे अटी वगैरे काय होत्या. सो घरातल्या घरात लग्न करा किंवा 5-6 माणसांमध्येच लग्न करा. त्याच्यामुळे आमची फर्स्ट अशी डेट निघाली होती लग्नाची, जी मेच्या 12 तारखेला होती. ती पोस्टपोन केली आणि दिवाळीनंतर लग्न करायचं फिक्स झालं. सो तेव्हा पण त्यांचं लिमिट होतं की 50 माणसांपर्यंत, दिवाळीपर्यंत लिमिट होतं की 50 माणसां असतील तरच लग्न करायचं, त्याच्यावरती असेल तर मग पेनल्टी वगैरे काही ते लागणार होते. सो असं करत करत दिवाळी लग्नाची पण शॉपिंग झाली. मी फर्स्ट टाईम माझ्या लाईफमध्ये 10,000ची साडी घेतली होती, 10,000ची. मला पण बिलीव्ह होत नाही की मी लग्नासाठी 10,000ची साडी घेतली. ती साडी घेतली. त्या लग्नामध्ये पण मला असं होतं की मला प्री वेडिंग करायचं आहे, ते करायचं. आम्ही ना लॉकडाऊन अगोदर सर्व फिक्स करून टाकलेलं की माझ्या मित्राचा भावच, त्याच्याकडे कॅमेरा होता. सो छोटे मोठे फोटो काढणार होता तो कॅमेऱ्यामधून, पण लॉकडाऊन लागल्यामुळे ना सर्वांचीच वाट लागली. सो असं करत करत शॉपिंग वगैरे सर्व झाली लग्नाची वगैरे. नंतर लग्नाचा दिवस, लग्नाच्या अगोदर ना प्रशांतचा बड्डे होता, तो पण आम्ही मस्त असा सेलिब्रेट केला. माझा पण बड्डे त्यांनी खूप छान असा सेलिब्रेट केला. माझ्या जन्मापासून तर आतापर्यंत असा बड्डे सेलिब्रेट झाला नव्हता, तर त्या टायमाला बड्डे सेलिब्रेट झाला होता. एकदम कॅन्डल लाईट वगैरे खूप छान असा सेलिब्रेट झाला होता. नाही मी एवढा मोठा केक, मी फर्स्ट टाईम असा केक एवढा, म्हणजे माझ्या एकूण 28-27 वर्षाची असेल त्या टायमाला मी, जेव्हा माझं लग्न झालं त्या टायमाला एवढा मोठा केक मी फर्स्ट टाईम एवढा मोठा केक कापला एवढ्या एवढ्या वर्षांमध्ये. सो फर्स्ट टाईम असा माझा बड्डे सेलिब्रेट केला त्यांनीच, प्रशांतनेच. आणि त्यांचा पण बड्डे मी खूप छान असा सेलिब्रेट केला, डेकोरेशन वगैरे केलं होतं. नंतर मग दिवाळीनंतर थोडीफार जी शॉपिंग राहिली होती ती करून टाकली. आणि हां, लग्नानंतर आम्ही कुठे राहणार होतो, लग्नानंतर आम्ही गावी राहणार होतो की मुंबईला राहणार होतो. आम्ही लग्नानंतर लग्न वगैरे झालं, मी लग्नाच्या 2 दिवस अगोदर मी सुट्टी सुरुवात केली होती, कारण की नंतर मला सुट्टी भरपूर पाहिजे होती. जवळजवळ मी 1 महिना सुट्टी घेतली होती लग्नानंतर. सो लग्नाचा दिवस उजळला आणि मेन म्हणजे मी इथून ना सर्व जे मला लागणार होतं सर्व मी घेऊन गेली होती, पण जे चुडा होता ना तो मी घ्यायलाच विसरली होती.
सो घ्यायलाच विसरली होती. त्याच्यामुळे ना गावी गेल्यावर
इतका मोठा प्रॉब्लेम झाला की मला जो कलर पाहिजे होता ना तो कलर ना मला मिळालाच नाही. बॉटल ग्रीन कलरचा जो कलर असतो ना, जसे मला बांगड्यांचा कलर पाहिजे होता. सो 1-2 तास फिरून फिरून फायनली एका दुकानामध्ये मला मिळाला तो आणि फायनली मी त्या बांगड्या चुडा भरला. आणि आम्ही जाताना पण एकत्रच गेलो होतो, कारण की माझ्या आई भाऊ वगैरे अगोदर गेले होते आणि मी आणि वहिनीच फक्त इथे होतो. सुट्टी आम्ही 25पासून टाकली होती, त्या कारणाने मग आम्ही प्रशांत सेम गाव आहे आमचं, फक्त बोलतात ना तालुका सेम आहे, फक्त गाव वेगवेगळं आहे. ते सिटीमध्ये राहतात आणि आम्ही खेडेगावामध्ये राहतो. सो एकाच ट्रेनमध्ये गेलो. सेम तिकीट पण मी त्यांनाच बुक करायला सांगितले होते. सो त्याच ट्रेनमध्ये आम्ही सर्व, त्यांची फॅमिली सर्व होतो आणि आम्ही दोघंच होतो. सो त्या टायमाला आम्ही एकत्र गावी गेलो. जाताना आम्ही माझी बहिणीने मी गेले होते, मी येताना मी त्यांच्यासोबत आले होते. असं काहीतरी जे इमोशन्स असतात ना, इथून घरातून निघतानाचे जे सर्व काही इमोशन्स असतात ना, ते मी इथेच ठेवले होते. कारण की 27-25 वर्ष मी ह्या घरात राहिले होते आणि माझं लग्न गावी झालं. सो असं काय ते माझं चालू होतं त्या टायमाला. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो. नंतर मग हळद लागली, सर्व कार्यक्रम वगैरे व्यवस्थित पार पडलं. पण माझं जो मेकअपचा जो होता ना स्ट्रगल, की मुंबईतून मेकअप आर्टिस्ट कसं गावी न्यायचं, कारण की गावचं मला काहीच माहिती नव्हतं, म्हणजे काहीच नाही. सो मी एकाला कन्व्हिन्स केलं, ती रेडी पण झाली, ती आदल्या दिवशी आली. पण गावी लग्नामध्ये इतकी घाई असते की इतकी घाई असते, बिचारी नवरीला, नवरी मुलगीला ना मेकअपच करून देत नाही, अजिबात मेकअप करून देत नाही. मला जवळजवळ अर्धा तासच फक्त मेकअप करायला मिळाला असेल. आणि आमच्या खेडेगावातून ते जिथे हॉल होता तिथे जाईपर्यंत आम्हाला 45 मिनिट्स व 30 मिनिट्स लागणार होते. सो अर्ध्या तासात काय मेकअप होणार? तिकडे गेल्यावर पण त्यांची घाई घाई, लवकर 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 असं. सो माझा मूड तिथेच गेला होता की मला मेकअप करायला मिळालं नाही. सो ठीक आहे, कोरोनामध्ये पण एवढी आम्हाला 100पेक्षा जास्त माणसं आली होती कोरोनामध्ये, कोरोनाच्या लॉकडाऊनमध्ये, की माणसं लिमिट ठेवले होते त्यांनी. पण ठीक आहे, लग्न खूप छान झालं. आणि माझं एक वीक पॉईंट आहे की मी थंडी कितीही असली तरी मला घाम सुटतोच सुटतो. त्याच्यामुळे जे काय मेकअप केलं तर सर्व त्या घामाबरोबर निघून गेला. आणि त्यात काय बोलणार, जे काय मूड होता तो पण सर्वच गेला. सो तुम्ही बघितलं असेल की मी कसं इथे डोसा रेडी केलं आणि एका साईडला चहा पण होते. सो डोसा होईपर्यंत माझी चहा पण झाली आणि सर्व आवरेपर्यंत प्रशांतला हा स्टफचा डोसा रेडी करून दिला. आणि 1-2 डोसा नॉर्मल मी डोसा केला, कारण की तो अक्षितला पाहिजे होता म्हणून. सो ह्यांचा हे झाल्यानंतर असा पसारा पडतो ना डबे वगैरे बनवल्यानंतर की काय सांगू तुम्हाला, पुढे तुम्हाला कळेलच. हे झाल्यानंतर मी अक्षितला उठवलं, त्याची आंघोळ वगैरे करून घेतली. आणि आमच्या ना खिडकीतून ना असं जंगल आहे, जंगलामध्ये ना खूप सारी झाडं होती, पण आता ना ती झाडं तोडली आहेत, कारण की त्यांचं काम वगैरे असेल. पण ही जी झाडं आहेत त्यांच्यावरती 3 माकडं आहेत, ती इतकी मोठी मोठी माकडं आहेत, इतकी मोठी मोठी, काय बोलतात त्याला, एकदम मोठी, म्हणजे तोंड त्यांचं ब्लॅक, बाकी सर्व व्हाईट, असं ते मंकी होते आणि खूप मोठे होते. म्हणजे जवळजवळ ना नॉर्मल असं त्यांच्यापेक्षा खूप मंकी मोठे होते ते मंकी. सो अक्षितला ते बघायला उठवलं मी आणि अक्षितचं बोलणं काय होतं ते तुम्ही ऐकाच.
ते बनाना खायत होते.
बनाना खायला गेले ते.
त्याला ते तिथे नाही खायत बनाना, बाहेरच खातात बनाना.
कुठे खातात?
तिथे नाही, जंगलात खात नाही.
हां.
लक्षात त्याला बनाना खातो ना म्हणून.
हो.
म्हणून तो बाहेर बनाना आहे.
हां.
सो हा पसारा बघा, जी भांडी तिथल्या तिथे ठेवली होती मी. गॅस पण आवरायचं बाकी होतं, जो ओठा वगैरे आवरायचा बाकी होता. आधी अक्षित उठला, त्याची फटाफट तयारी करून घेतली, म्हणजे त्याला आंघोळ वगैरे ब्रश वगैरे करून दिलं. आणि जे डोसा वगैरे मी त्यासाठी केला होता तो मी त्याला प्लेटमध्ये खायला दिला की तो खा. तो खाईपर्यंत फटाफट मी सर्व भांडी वगैरे आवरून घेत होती, कारण की ही भांडी आवरली नाही ना मग ती जेवणाला सुरुवात नाही आपण करू शकत. त्याच्यामुळे फटाफट मी भांडी आवरून घेते. आणि माझा आज गव्हाचं पीठ संपला होता, थोडंफारच बाकी होता, तो आज रात्री संध्याकाळी किंवा आणणार होते मी, त्याच्यामुळे तो पण डबा आज घासायचा होता, कुकर पण घासायचा होता. म्हणजे जेवढी भांडी तुम्हाला दिसत आहेत ना ओठ्यावरती प्लॅटफॉर्मवर, तेवढी सर्व भांडी मी आज घासणार होती. सो सर्व मी आवरून घेते. आणि काल रात्री ना मी मार्केटला गेले होते, त्या सर्व हिरवेगार भाज्या आणल्या होत्या, त्या आताच भाज्या वगैरे मी क्लीन करून घेते. अक्षित झोपला होता. सो आमचं लग्नाच्या अगोदरचा दिवस उजाडला. अगोदर बांगड्या भरून आली मी सिटीमध्ये जाऊन, ते बस वगैरे लागतात तिथे जाऊन बांगड्या भरून आली. नंतर येऊन मग मी मेहंदी काढली, मग परत बांगड्या काढल्या त्या मेहंदी काढताना, परत मग बांगड्या भरल्या. माझ्या मामाच्या मुलीने खूप छान अशी मेहंदी काढली होती त्या टायमाला.
नंतर मग हळद लागली, सर्व लागलं. आणि गावी कसं असतं, ज्या दिवशी हळद लागते ना त्या दुपारी ना सर्व गावची बायका वगैरे मुली नवरी मुलीला घेऊन जातात आणि घरी जाऊन ना त्यांच्या उटणं वगैरे सर्व लावतात. ही एक रीत असते आणि खूप छान छान असं गोड गोड खायला पण देतात. सो हे एक छान असतं गावी लग्न केल्यावर. सो त्याच्यानंतर मग सर्व माझ्या ऑफिसची माणसं आली होती गावी, सर्व जे येणार होते गावी सर्व आले होते. नंतर संध्याकाळी हळद लागली, सकाळीच हळद लागली, सॉरी, संध्याकाळी फक्त ते DJ वगैरे लागलं होतं, नाचायचा कार्यक्रम संध्याकाळी होता. सकाळी गावी सकाळीच हळद लागते, संध्याकाळी हळद लागत नाही. नंतर मग दिवस उजाडला, लग्नाचा दिवस माझा उजाडला. सकाळी जे काय करायचं होतं ते सर्व झालं आणि प्रॉब्लेम हा झाला की मला मेकअपला अजिबात वेळ मिळाला नाही. सो जो काय मेकअप थोडाफार केला त्याच्यावरच मी मांडवात गेली, म्हणजे हॉलवर गेली, तिथे थोडाफार मेकअप केला आणि लग्न लागलं. लग्न लागल्यावरती मग सर्व झालं, विदाई वगैरे झालं. मग नंतर वरात घरी आली. घरी आल्यानंतर मग सर्व जे काय होतं ते सर्व झालं. नंतर मग आम्ही मुंबईला आलो. आम्ही फिरायला जाऊन मग नंतर मुंबईला आलो. मुंबईला आल्यानंतर मग आम्ही एक रूम बघितली रेंटने, आम्ही तिथे राहिलो. गावी फक्त 15 दिवस राहिलो. इथे आल्यावरती रेंटने रूम बघितली मी. अशा प्रकारे आमचं लग्न जे मोडता मोडता वाचलं होतं आणि जे हो नाही हो नाही चाललं होतं की कुठे होणार, त्याच्यावर अशा प्रकारे लग्न फायनली झालं. सो 5 वर्ष झाली, म्हणजे 2020पासून ते 2025पर्यंतचे हा प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला सांगा. ह्याच्या पुढे पण खूप काय काय झालं तर मी हळूहळू तुम्हाला तुमच्याशी शेअर करेनच. सो 2025पर्यंतचा प्रवास असा काय तो होता. सो आमची आज ॲनिव्हर्सरी आहे, तर नक्की मला कमेंटमध्ये हॅपी ॲनिव्हर्सरी असं विश करा. जर अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आज रात्री ना अक्षितची क्रिसमस पार्टी होती, त्याने त्याला पोज द्यायला सांगितलं होतं, बघ कसा पोज देतो. आणि हे आमचे थोडेफार लग्नातले फोटो आहेत लग्न झाल्यानंतरचे. जर अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.